ही शासन
माविम आणि उमेद आज एकाच शासनाच्या
हा, ते आपण बोललो ना आपण, तुम्ही होता ना आतमध्ये? हा, मी आपण पाटील मॅडम बोललो विषय ते. एकच संस्था, दोनच संस्था ज्या
कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटरचा, भारतीय मजदूर संघाचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. 25 लाख रुपये निधी, 25 लाख रुपये निधी. सीआरपी प्रमाणे 6,000 रुपये निधी, सीआरपी प्रमाणे 6,000 रुपये निधी. उमेद प्रमाणे 6,000 रुपये मानधन, उमेद प्रमाणे 6,000 रुपये मानधन
गटांना आरएफ गटांना आरएफ
मिळालाच पाहिजे. 60% बँक कर्ज, 60% बँक कर्ज.
नमस्कार, मी रेखा कदम. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत ज्या काही resource centre, community resource centre स्थापन झालेले आहेत, ज्याला आम्ही सीएमआरसी म्हणतो, या सीएमआरसी मध्ये व्यवस्थापिका म्हणून मी कार्यरत आहे. आज इथे जे धरणे आंदोलन करत आहोत तो फक्त आणि फक्त एक सीएमआरसीचा कॅडर म्हणून नाही, तर गाव लेवलला गावातील महिला, त्यानंतर गाव लेवलला कार्य करणाऱ्या सीआरपी, त्यानंतर क्लस्टरला कार्यरत असणाऱ्या सहयोगिनी आणि ऑफिसमध्ये काम करणारे मॅनेजर, लेखापाल, हा पूर्ण मॉब घेऊन आज इथं आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आम्ही या 2 वर्षापूर्वीपासूनच्या मागण्या आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आणि वेगवेगळ्या स्तरावर मागण्या आम्ही समोर ठेवलेल्या होत्या. त्यावेळी आम्हाला आंदोलन थांबवण्यात आलं. आम्ही असहकार आंदोलन वगैरे केलं होतं, परंतु त्या मागण्यावर कोणतंच ऍक्शन सरकारद्वारे केलं गेलं नाही. त्यामुळे आज आम्हाला महाराष्ट्रभर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या त्या अंतर्गत जे काही सीएमआरसी कॅडर आणि महिला आहेत, त्या महिलांनी मिळून आज आम्ही इथे धरणे आंदोलन हा केलेला आहे. आमच्या पहिल्यापासूनच्या प्रमुख मागण्या म्हणजे ह्याच आहेत की आमचे ज्या सीएमआरसी आहेत त्यांच्यासाठी 25 लाख रुपये सीएमआरसी कॉस्ट म्हणून आम्हाला ऑपरेटिंग कॉस्ट म्हणून मिळाला पाहिजे, जे की महिला बाल कल्याण अंतर्गत उमेद हा प्रकल्प आहे आणि माविम पण नवतेजस्विनी हा प्रकल्प राबवतो. तर उमेदच्या कार्यालयासाठी ऑपरेटिंग कॉस्ट हा पूर्ण 100% निधी हा दिला जातो, की तोच इकडे जर माविमच्या अंतर्गत ज्या काही फेडरेशन आहे, ज्या काही सीएमआरसी आहेत, इकडे मात्र कोणत्याही पद्धतीचा फंडिंग दिला जात नाही. त्याचप्रमाणे आमची दुसरी मागणी आहे की आमच्या जो सीआरपी कॅडर गाव लेवलला काम करते, जे की बचत गटाच्या महिलांचं संघटन करणं, रेकॉर्ड लिहिणं, त्यांचे बँक लिंकेज करणं आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते.
त्या कॅडरला कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये, म्हणजे जास्तीत जास्त म्हणलं तरी 3,000 रुपयेपर्यंतचं मानधन आम्ही देतो आणि तो जो मानधन आहे आमच्या सीएमआरसीच्या उत्पन्नामधून देतो, ना की कोणत्याही प्रकारचं शासकीय त्याला अनुदान आम्हाला मिळतं. पण त्याच स्तरावर उमेदची जर सीआरपी काम करत असेल तर तिला 6,000 रुपयाचा निधी हा डायरेक्ट शासनाकडून मिळतो. तर हा कुठेतरी तफावत दिसतो. शासनाला सर्व कर्मचारी किंवा सर्व महिला एकसारख्या असायला पाहिजेत, पण इथं खाली दिसून येत नाही. त्याच पद्धतीने महिला आर्थिक विकास महामंडळाने जे काही गट स्थापित केलेले आहेत त्या गटातील महिलांना 15,000, 30,000 रुपयाचा RF निधी म्हणून प्रत्येक गटाला दिला जातो, जो की महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत जे काही बचत गट आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीचा RF निधी हा मिळत नाही. हा सुद्धा शासनाचा केलेला दुजाभाव आहे, तर तो कुठेतरी थांबावा. या अनुषंगाने आम्ही प्रति गट 30,000 रुपये निधी मागणी हा गेले 2 वर्षापासूनची आमची या संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत. चौथी मागणी आमची प्रामुख्याने आहे की जे काही महिला बचत गटांना कर्ज वितरित केलं जातं बँकांकडून, त्याची पर्सेंटेज सुद्धा उमेदच्या गटांना आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या गटांना हा तफावत आहे त्यामध्ये दिसतो. तो तफावत कुठेतरी कमी व्हावा आणि महिलांवर जे अतिरिक्त व्याजाचं बर्डन पडत आहे तर ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करावा. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 प्रोजेक्ट काम करतात, एक नवतेजस्विनी आणि MSLM, जे की मोहोळ आणि माळशिरस या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ हेच प्रणाली तिथे काम करते, उमेदचं काम प्रोजेक्टचं काम करते. तर त्या ठिकाणी सुद्धा पाहिलं तर इतर तालुक्यामध्ये जे उमेदला फंडिंग मिळतं तो 100% मिळतो आणि आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत जे कर्मचारी काम करतात उमेदचं त्यांना मात्र 40% मिळतो, म्हणजे 60% निधी इथं मिळत नाही. हा सुद्धा तिथं बऱ्यापैकी तफावत आहे. या ठिकाणी जो कार्यरत स्टाफ आहे त्यांना कुठलाही EPF insurance हा लागू नाही आहे, तर तो सुद्धा लागू करण्यात यावा, कारण आम्ही पूर्ण ग्रासरूट लेवलला काम करणारे कर्मचारी आहोत. आम्हाला सकाळपासून ते रात्रीपर्यंत 8-9 वाजेपर्यंत सुद्धा त्यांच्यासोबत काम करावं लागतं. आमच्या फॅमिलीचा अश्युरन्स त्यामध्ये काही नाही आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा शासनाने विचार करावा. ही आमची या संघटनेच्या वतीने या मोर्चाच्या जे काही धरणे आंदोलन आम्ही आज इथं करत आहोत यामधून ही मागणी आम्ही शासन दरबारी करत आहोत.
सोलापूर जिल्ह्यात एकूण किती कर्मचारी आहेत?
सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 450च्या दरम्यान कर्मचारी आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रात?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर जवळपास 3,500च्या जवळ, 3,500-4 हजारच्या जवळपास आम्ही कर्मचारी वर्ग आहोत.
नमस्कार, मी नंदकुमार भोसले, अध्यक्ष, भारतीय मजदूर संघ, सोलापूर जिल्हा. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी आमच्या ज्या माता भगिनी महिला या धरणे आंदोलनासाठी आलेल्या आहेत, त्या म्हणजे महिला आर्थिक विकास महामंडळ कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटरच्या ज्या कर्मचारी व ज्या काही लेखापाल म्हणा, ज्या काही केडरच्या जे काही कर्मचारी आहेत, या ठिकाणी यासाठी धरणे आंदोलन करत आहेत की त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ते शासन दरबारी गेल्या 2 ते 5 वर्षापासून या सतत चालू आहेत व त्याचा पाठपुरावा देखील चालू असताना शासन या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. ज्या मागण्या आहेत त्या काही फारशा अशा मोठ्या नसून किरकोळ अशा मागण्या ज्या आहेत की महिलांना आवश्यक आहे. तसेच ज्या सीआरपी प्रमाणे त्यांना मानधन मिळायला पाहिजे, 30,000 रुपये अनुदान दिलं जातं उमेद सारख्या संस्थाला, तर या आमच्या या महिलांच्या माविम स्थापित असलेल्या संस्थाला देखील रुपये 30,000 प्रमाणे या RF जो दिला गेला पाहिजे तो दिला जात नाही, तो देणे आवश्यक आहे. तसेच ज्या काही बँक संदर्भात कर्ज आहे त्याची टक्केवारी 60% प्रमाणे आम्हाला हे कर्ज उपलब्ध करून शासनाने दिलं पाहिजे. तसेच ज्या काही MSRLM प्रमाणे CRPFच्या 25 ते 30 गटापर्यंतच्या महिलांना 6,000 रुपये हे मानधन देणं आवश्यक आहे ते व जो भत्ता जो आहे माविमाकडून मिळाला पाहिजे तो 500 रुपये प्रमाणे हा मिळणं आवश्यक आहे ते. त्यासोबतच नॅशनल पेन्शन योजना जे शासनाने लागू करणं आवश्यक आहे, खास करून महिलांसाठी इतक्या योजना महाराष्ट्र शासन लागू करतो, तर या योजना महाराष्ट्र शासनाने लागू करणं खूप अपेक्षित आहे. तर त्यासोबतच जो 100% निधी देणं अपेक्षित आहे तो 80%च निधी आता सध्या मिळतो, तो 100% मिळावा असे काही प्रमुख मागण्यासाठी आमच्या या संघटनेमार्फत या ठिकाणी आंदोलन होत आहे. त्यासोबतच आमच्या महिला भगिनी या फील्डवरच काम करत असल्यामुळे त्यांना ESIC हा लागू झाला पाहिजे. त्यासोबतच PF देखील त्यांचं कपात होणं खूप आवश्यक आहे आणि जे काही त्यांचं मेडिक्लेम पॉलिसी आहे, शासनाकडून त्यांना मेडिक्लेम पॉलिसी लागू केलं पाहिजे आणि जे काही इतर काही आवश्यक महिलांसाठी काय योजना शासन स्तरावरती लागू आहे त्या सगळ्या योजना या आमच्या महिलांना लागू होणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या नोकरीची त्यांना हमी मिळेल. किमान वेतनाचा लागू हा सगळ्या क्षेत्रामध्ये शासन लागू करतो, पण आमच्या महिला भगिनींना या घरोघरी जाऊन बचत गटाच्या माध्यमातून या महिला काम करतात, त्यांना कोणत्याही प्रकारची हमी या आमच्या शासनाकडून आमच्या महिलांना मिळत नाही. तर या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर या मागण्या आमच्या मान्य कराव्या, नाहीतर भारतीय मजदूर संघ या धरणे आंदोलनाला उग्र स्वरूप आणून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करणारा देखील मागे पुढे पाहणार नाही. एवढंच या ठिकाणी मी थांबतो. भारत माता की जय.